माझ्या जोडीला फोटो काढासाठी जवळपास अर्धा तास हे मेकअप वारी घालवलाय. त्याचा एकच प्रश्न होता, कधी पण भेटलं हो. आता आप्पा बोलतो मला भावने दे, मग तुला घेऊन काय तरी फिरू का का गाव?
भावच देत नाही आता.
दादा बरा आहेस ना?
हो.
एकदम ठणठणीत, एकदम असा तर एकदम ठणठणीत.
एकदम मस्त एकदम.
हा, सावून बाहेर नको देऊ, पळून नेईन. तर हाय नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा भेटलो आपण नवीन ब्लॉग मध्ये. ब्लॉग आहे आपण चाललो गणपतीच्या दर्शनाला, पण माझ्या नवसाच्या गणपतीच्या दर्शनाला चाललो. कारण तर 10 दिवसाचा गणपती ज्या टायमाला असायचा त्या टायमाला मला भरपूर ताप यायचा, भरमसाठ ताप यायचा. आणि त्या टायमाला ना आई तिकडून चालली होती रस्त्याला आणि कोलेकरांचा गणपती निघला होता. तर तिथं ती नवस बोलली का बाबा माझ्या पोराला दर दिवशी दरवर्षी म्हणजे 10 दिवसाचा गणपतीच्या विसर्जनाच्या टायमाला ताप येतो ना, तो नको येऊ दे. तिथून मी एकदम ठणठणीत आहे. नवस काय बोलली होती फक्त पाव किलो पेढ्यांचा, पण त्या टायमाला बोलली होती. सो तो नवस मी दरवर्षी म्हणजे जिथून जाणता झाला तिथून तो मी फेडतो. तर आता मी चाललो आपण तिथं दर्शन घ्यायला. सो घेतो आता बायकोला, पहिले मी एकटाच जातो, आता माझ्या जोडीला माझा खुलखुल आहे तो वाजवीत निघतो मी. आणि रियाचं काय काम चालू आहे? रियाची चालू आहे फॅब्रिक पेंटिंग. फॅब्रिक पेंटिंगच ना काही बराच बिराट कारलाय, तेवढा आवर का पण सगळा करते. बार बार सांगतो एवढा कला आहे ना तिच्यात, लय कला आहेत, पण तिची शूटिंग घ्यायला कोणीच नसतो ना. ती माझी शूटिंग घेते पण मला शूटिंग घ्यायला जास्त टाइम नसतो ना. इकडे एवढ्या बसले असल्या पण या मोकाट कधीच शूटिंग नाही घेणार.
मी घेते.
घेते ना हे आजपासून गेला, एडिट करून देईल तुला मी नॉर्मल, मला जेवढा जमल तेवढा. सो आता रियाचे पण फॅब्रिक पेंटिंगचा जरा व्हिडिओ काढतो आणि देतो टाकून तिच्या आयडीवर. चुटकी तू येते माझ्या जोडीला? एवढा कोंबडा लावलाय म्हणजे तू येशीलच ना. घेते का पण वाट्याला घेते? घेते का? हा मग ये.
घे मग उचलून.
बायको मी कोलकरांच्या इथंच चालला, तू तुला कुठं कुठं जायचे? तुला कुठं कुठं जायचे? कुठं?
स्वाती ठाकरे आणि रोशनी दळवी.
आणि जी नवस बोलली होती जी दुखते दाढ ती जरे बेजार, पण काही बोलून मतलब नाही, कारण आपण 12 महिने तिला सांगावा चल ना दवाखान्यात, पण येणार नाही, पक्का अंगाव काढणार न मग नंतर येणार. तुझा नवस बोलू का तिथं जाऊन काही का आख्या धाडा परू दे, कसं काय?
नाही, मी काय खाव?
मग तू काय खाशील?
काय म्हणू?
काहीच नको खाव. चल तोंडाला बांधून घे पट्टा, पट्टा बांधून घे. आखी रात तशीच रे का आता. <laughs> उद्या सकाळच्या येशील का? दाट पाडून टाकू ती. सकाळपासून सांगता पण येणार नाही. इजवल्या लाईटा, इजवल्या लाईटा. अरे नॉर्मली ब्लॉग साठी तर लाईट चालू ठेवा. चल रे, चल बायको चल.
चला तर भेटू आपण आता कोलाकरांकडे. चला तर आता आपली डुगडुग गाडी निघलेले. चुटकी डुगडुग गाडी तू चालवणार गाडी?
ना.
नाही चालवणार आहे. बायको निघायचा?
चालवणार आहे, चालवणार आहे, चालवणार आहे.
तू कुठं चालवाला, तुला चालता हे नाही, तू गाडी कुठं चालवाला काय नाही जे तुला चालता. तर आप्पा आता ऑपरेशन कशी होते ती सांगतो. तो फायनली आपण पोहोचलो आपण कोलकरांच्या घरी. हो गुरुनाथ काकाकडे.
ए, माझं डिलीट करून टाक रे.
त्या डिलेटच होणार आहे तसं पण त्या ठेवणार का मी आपल्या नवसाच्या गणपतीचा दाखवतो तुम्हाला. हो बघा एक नंबर. दरवर्षी त्यांचं डेकोरेशन काय ना काय असतोच, पण आज ह्या टायमाला एकविराईचं मंदिर बनवलं डायरेक्ट अख्खाच्या अख्खा. मागं गोवा सगळ्या लेण्या बिण्या पण कोरल्यात एक नंबर.
इकडे मुलाला चिठ्ठी लोकांना दाखव.
आणि तिन्ही भावांची कला असते ती, तीन असते ना बरोबर, तिन्ही करता ना काय असतो नुसता काय लागतो एकदम, काय एकदम बरोबर बनवलाय. चला आपण दर्शन घेऊन घ्या पहिल्यांदा.
त्याच्यावर पाठवून घे. हो हो,
तर ऑपरेशन झालं तरी त्रास होतो ना?
तो त्रास होतो म्हणजे असं आहे, आता मी गव्हर्नमेंटला 3-4 जणांची करून दिली ना, 4-4 5 वर्षाची अजिबात कोणाची कंप्लेंट नाही. प्रायव्हेटच्या डॉक्टरांचा काय पैसा काय झाला.
पण दुसरा नाही बरं.
ए बाई
बस बरं आहेत ना?
मी मला बोलते का वाडाला सुचलो नक्की बघू दे मला इकडं.
अरे एवढा सगळा पैसे ना.
वेदू किंग सुनील काकांची पोरगी पाणी म्हणली.
नाही खाल्ला का?
चिनू कुठे? चिनू
बस बस. पाहुणी कुठली आहेत? पाहुणी कुठली आहेत? बाबा आतमध्ये ठाव जोरी घेतलं पाहुणे पण. बरं आहे बरं आहे. चिनू वकून बघते. चिनू बाहेर आहे. चिनू बरी आहेस ना? कशी काय? आखी रात पत्ता गेलते, आजारी नाही परत आला. मगाशी बोललो पाहुणे जेवायला बसल्यात ना, लगेच जेवायला बसलो आम्ही पण.
पप्पा
काय रे त्याचा एकच प्रश्न होता, कधी पण भेटलं हो. आता आप्पा बोलतो मला भावने दे, मग तुला घेऊन काय करी फिरू का का गाव?
भावच देत नाही आता.
तू आलाच नाही आता.
विचारच पण नाही तुम्हाला आम्हाला आता.
त्याला सांग पहिले शाळेत जा, अभ्यास कर.
मग तुला त्याच सांगतो ना, शाळेत जाणार अभ्यास कर पहिला मोठं मोठं.
मोठं मोठं फॅन भेटलं ना तुला आता. मग मग ती ओळखत पण नव्हती मेकअप केलेलं तर.
मग तू बारीक आहेस ना.
बाई भाज्या डाव्या बाजूला टाकल्या.
कोण
चपाती देऊ का?
दोन्ही साईडला टाकल्यात भाज्या, मधीन भात टाक.
दोन्ही झाला.
मामा खरा बोल, काल किती जिंकला? आईला आम्ही आलो तर मग आम्ही आलो तर मरणाचा डाव घेत होतास ना तू?
मी येतो मांडे
3 तर डाव घेतलं 700 700च, तरी 2000 हरला. असं ते चल. किती रात खेळलास?
खाते का आली?
2 वाजेपर्यंत केला, 2000 रुपये हरला. त्याच्यावर 2 वाजेपासून झोपणार नाही मी, जेवतो आता. नंतर जाऊ आपण कुठे जायचे ग?
स्वाती ठाकरे, नंतर रोशनी दळवी.
नंतर बस चल, दोन आहेत तिकडे जाऊन ऑर्डर वाजवून येऊ आपण. गणपतीचा सांगतो मेन म्हणजे काय, म्हणजे ज्यावेळेला बारीक होतो ना त्या टायमाला मी दर्शन घ्यायला जवळपास किती वेळा यायचो माहिती का, 3-3 4-4 वेळा दर्शन घ्यायला यायचो. नाही यांची आई मला कारा घ्यायची, तर दर्शन घ्यायला येत नव्हतो. मेन म्हणजे फलाचोराला यायचो. सफरचंद नाही ठेवला नाही ठेवला का सफरचंद गायब
म्हणून पेढे घेऊन येतो,
खरोखर ना. पण 4-5 जणांची आमची गँग होती, एक इकडे घुसाचा, दोघ जण तिकडं, हा असा मॅटर येतो.
म्हणून आता पेढे घेऊन येतो.
पण खरोखर याच्या एवढा नसेल, याच्यापेक्षा थोडा बारीक असेल, याच्यापेक्षा बारीक असेल त्या टायमाला. अयो काय झाला? चला आपले फॉलोअर्स आहेत तिकडं, ते आपल्या व्हिडिओ बघतात. फॅन्स फॅन्स फॅन्स, हाय या जेवायला.
वरती आहेत, वरती.
हे पण आहे का? हा याच्या एवढा असन, याच्या एवढा तवा फला तोराला अजून. आईच म्हणजे नुसती बोलत नाही, शापाटा घ्यायची हिकाला म्हणजे 17 वेळा येते पाया पराला, पाया पराला येतात दोन. आम्ही भर दुपारचे, ही झोपली रे झोपली का आमच्या फेऱ्या चालू.
तेव्हाच मागच्या वर्षी बोलत होता नवस आहे माझा.
ले ए चुटकी आहे.
ही मामाची पोर.
हो ग, उत्तम प्रकारे आपला जेवण झाला.
तुला इथल्या घरी पाठवेल.
सो बाय बाय करतो आता तुम्हाला. झाला आपला नवस पुरा.
नवस पुरा झाला.
हो ए चिनू बाय कर, bye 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 bye.
बाय.
तुमच्या जोडीला आता एकदा म्हशाला झालाच लागला आपला वाकडी तिकडी रिक्षा सुसाट. तर समोर दर्शन घ्या आणि त्यांच्याकडे निघून ये. हे पण कोलेकर बंधू, यांचा पण दरवर्षी डेकोरेशन चांगला असतो एकदम, म्हणजे रिअलिटिक असा हिलता डुलता पण अंदाने बनवला ताई. इथली पण फलाचा असो काय नाही एवढा. हे दोन दोन गिरायकच होती म्हणजे आमची रेग्युलर. ये बाई बाई तुझं निकी सारखी करायला लागली. आपला नन्ना फॅन आहे, वडवलीचा आहे ना? म्हणजे आईला मी जावं आहे, वडवलीचा आहे. कुठला माहित आहे ना? माहित आहे का? हा लक्षात ठेव जरा. घे आपला नन्ना फॅन आहे तो, त्याला फोटो काढू आपण एक. ए जा ना तिला पण घेऊन ये जा. कशाला दोघं पण थांब जरा. काय आहे? पैसे देशील का लाला? दे दे, मग येईन 100% येईन.
100% सगळ्यांकडून.
चल सगळी जण मला पैसे देणार, मी पक्कच खेळणार नाही. एक दोन नाही. चुटकी
चिटकी चिट्टी चिट्टी ही आली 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 आली.
चिट्टी आले, चिट्टी काय नाव आहे ही पोर आहे ना, ही फक्त व्हिडिओ बघते, लाजते का एवढी? मग चल बाय कर, बाय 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 बाय. तो आता आपण फायनली पोचलोय आव्याकडे, माझ्या मित्राकडे. नंतर हिच्या मैत्रिणीकडे पहिल्यांदा पोचलोय आपण. काय हा काय तिकीटला का आणि आमच्या दादा इथं बसलेले आहेत. 12 महिने पहिले इकडेच पडलेला असा तुम्ही दादा, बरा आहेस ना?
हो.
एकदम ठणठणीत, एकदम असा तर एकदम टणटणीत.
एकदम मस्त एकदम.
हा, सावण बाहेर नको देऊ, पळून नेईन. गणपती बाप्पाच्या दर्शनाला आम्ही आलोय. अरे आहे का कोणी घरात? अरे काय रूम मध्ये जेवायला बसला तुम्ही पण? हा काय आतमध्ये जेवायला बसल्यात? अरे काय कुठं आला होता बोलते स्वाती काकीकडं, लगेच ओळखते ती. आव्या कुठे? आव्या आव्या
बोलू नको, लोकांना दाखवू नको हो का.
लोकांना दाखवासाठीच तरी आल्या दादा, चार लोकांना दिसशील तरी तू. सासू सुना टम जेवायला बसल्या आतमध्ये ना. गणपती बाप्पा जवळ आम्ही दर्शन घ्यायला आला.
तुम्ही पण बसा.
नाही नाही जेवलो आलो.
नाही नाही, थोडं थोडं नाही, थोडं थोडं जेवा.
नाही जेवलो, जास्त जेवलो. कोलकरांच्याकडे जेवलो, दरवर्षी जातो तिथं दर्शनाला.
इकडं आता घर दिसतच नाही ना.
वहिनी बोलतात घर दिसत नाही ना, मग पहिले नवरा माझ्या नावावरच केला होता तो डायरेक्ट, तेव्हा काय करायचा लग्नाच्या आधी. ह्यो आव्या यांचे मिस्टर अविनाश आणि तो आता मिस्टर एक आहे तो अविनाश, म्हणजे दोन अविनाश माझ्या पिंडाचा अविनाश आहेत ते डायरेक्ट, का ते खास मित्र आहेत आपलं.
सोडलं ना.
पहिले माझा लगीन नव्हता झाला ना त्या टायमाला मी इकडंच पडलेला असायचो, मग नंतर माझा लगीन झाला तरी पण मी इकडंच पडलेला असायचो. नंतर मग त्याचा लगीन झाला, मी घरात टाकून दिला.
बरे आहेत ना?
नाही बरोबर आहे का नाही ना बाबी, बरोबर आहे का नाही?
हार घाला ना.
लगीन झाला मग काय डिस्टर्ब त्याला निसतात. हा हा आला अविनाशचा काट्टा आला. इकडं इकडं दे, नको नको नको, लर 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 नाही, शिवा द्यायला सुरुवात केली तर थांबणार नाही. <laughs> डेंजर येतो, कठीण शिवा देतो. तर असं आहे, याचा लगीन झाला, या आव्याचा याला टाकून दिला मी डायरेक्ट वाली टाकून दिला. तसा त्या आव्याचा पण लगीन झाल्यावर त्याला पण टाकून द्यायला लागेल, कारण तर लाईफ त्यांची जरा एन्जॉय करू दे त्यांना, कशाला नुसता डिस्टर्ब करायचा. अख्खा दिवस पडलेला असतो इकडे. बाकी ह्यो घर त्याही नवीन बांधलाय, तो जुना घर आहे ना गावातला, तिथं अख्खा दिवस तिथंच. चला आता चालते चालते आपण फक्त फक्त चालती चालती बोललो का लक्कादाकडे आलो आपण. लक्कादा चला दर्शन घेतला, आता निघतो. Bye bye. हा जा जा जा. चला वहिनी, बाय बाय. चला बाय. चालतो आपण आलो आता पप्प्या दलवीकडे आणि ह्योच तो आव्या, पहिला आव्या. ए इकडे ना, इकडे बघ ना, तुझी भरपूर उदाहरणा गेले तिकडे, मी म्हणून तुला दाखवतो आता त्या ब्लॉग मध्ये तिकडे बोललो ना मी.
किती हरवल्यास त्या पण सांग ना जरा.
चला ह्यो घरी, यांच्या घरी आम्ही जावा ना. ह्यो इकडं हो बरं आहे, बरं आहे. तुम्ही कसे आहेत? बरे आहेत? हो पप्प्यादा अतिशय सगळ्यांना मोरया. या. अरे सायराम किती ब्लॉग मध्ये येणार? तुमच्या नशिबातच ब्लॉग आहे का काय? कुठे आहे बारकी पोरा बोलतो? अरे सगळं व्हिडिओ मध्ये असणारे आहेस, बघाचा पत्त्याने तुझा दिसतील काय तू, बघाचा पत्त्याने तुझा. अरे मला तर दर्शन घेऊ द्या रे. या साईडून घ्या, इकडून घ्या.
दर्शन घे. गल्यातली विकले तर हरलेले पैसे वसूल होतील.
धन्यवाद सायराम कॅमेरामॅन, कॅमेरा घेतलास, धन्यवाद.
याने होऊन ठेवला का आवडी
आज तरी जिंकू दे बोलतो. आज जिंकणार तू.
तुम्ही घाण घातलंस ते कुठे खेळत होता रावण गाडीचा माज मोडला.
त्याला डावच येत नव्हता, मी डाव फोडून दिला.
चार डावांचा पैसे घालले
आप्पा बोलतो डावच येत नाही, पती बोलून माझ्याकडे दे, डाव फोडून देतो. राणीचे राऊंड फोडून दिले ना, समोर त्याला 81 कामच काढला. बोलत नव्हता येत डाव, तो बरा होता.
क्रेडिटचं कार्ड आहे.
काय आणता तर लय स्पीडला आहे बा. चालू आहे ना माझ्या व्हिडिओ जागेवर मला दाखवतात. काय करता वया? एवढा नाही तर घ्यायला आला वया बोलतो मला घेत नाही वय बो. अचानक आला पण ब्लॉग मध्ये आला, लाजला लाजला. आपले ऐक ना, आपल्याला व्हिडिओ करायचे शॉर्ट व्हिडिओ. हा नेक्स्ट हिरो तूच आहेस, मागच्याशी पण करायचे. ऍक्टर फुल ऍक्टर आहे तो. किरण बरा आहेस ना तू? काय आता ब्लॉग इकडेच चालू आहे असाच, 2-3 गणपती फिरला होते. हे सगळं आपलं हे बघ. पप्पासला सांगतो का बोलतो आप्पा आहे तर आप्पा याच्या बोलतो व्हिडिओ आहेत. सुट्टी आहे इकडे बाहेर. अख्खा ब्लॉग मध्ये घेतलं तरी पण जात नाही. झाला आता, आता निवांत बसू दे मला. ओके झाला, आलं आलं आलं. त्रिशा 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 बेटा. हो हो
ब्लॉग मध्ये नाही टाकलं ना स्वप्न
यो पोरगा आहे ना, पप्पासला बोलतो का याच्या व्हिडिओ असतात, असाच बोलला ना रे. लाजतो निसता तो, जाऊ दे बसू दे. झाला आता सगळ्यांना घेतलाय, सगळ्यांना घेतलाय. आता पला बोलू खांद्या बिंद्यावर
व्हिडिओ मध्ये नाही टाकला ना, व्हिडिओ नाही टाकला.
झाला.
घरी येऊन
एवढा वेळ बसल्यासारख्याला याही तयारी बियारी करून फोटो काढायला आल्यात. तो आपण आता फोटो काढून घ्याव ना, इथल्या कल्टी मारू, कारण तर बारीक पोरा आल्यापासून जो आला हैराण करून ठेवलाय. माझ्या जोडीला फोटो काढासाठी जवळपास अर्धा तास हे मेकअप वरही घालवलाय.
तुमच्या तालच नाही. ए बाय, चला आई, चला चला होय नी, बाय बाय.
जेवले असतं तर बरं वाटलं असतं जरा.
जेवायला दिलाच नाही तुम्ही. आम्ही जेवायला आलो होतो, बायकोला दिला पीठ जेवायला, आता निघतो. बाय बाय दा, बाय बाय मामा, बाय बाय.
ये मामा.
बोलो मामा डायरेक्ट जावा, शूटिंगच करायला लागला. चला पला, पोरीला मला घेऊ दे रे यार.
हाय.
ए बाय, ओ मामा मामी बाय बाय. चला, बायको बोललो तिकडे कॅमेरा फिरवायलाच लागतो.
हो आमचा घे.
याने मोठी
अरे आमचा घे आता तुम्ही उलटा कॅमेरा
याने आखी हिस्ट्री काढली ना पोऱ्यानी, ध्रुवनी.
थांबा मग. ए त्यांना घ्या.
आता तुम्ही उलटा कॅमेरा करतो.
काय बोल, तुझं काय मॅटर आहे?
बाबा झाला का दर्शन? चल जुगाराव चल, जुगाराव जुगाराला चल.
एवढा वेळ बोललात ना भाऊ, झालं का दर्शन बोलतो. चल लवकर. हो येतो येतो, चला वहिनी बाय बाय.
गौरव माझा भाव आहे मोठा, मोठा भाव आहे, मोठा भाव, मोठा भाव.
हो का, हो का.